नमस्कार, राजीज होममेडमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण इथे कच्च्या टोमॅटोची भाजी बनवणार आहोत. आता उन्हाळ्यात हे असे कच्चे हिरवे टोमॅटो मिळतात, खूपच छान लागते याची भाजी. चला आता आपण सुरू करूया. इथे मी भांडं तापत ठेवलेलं आहे. फोडणीसाठी तेल टाकूया आपण. हिंग, राई, जिरं आणि एक वस्तू आपण ॲडिशनल टाकायची आहे या फोडणीमध्ये, ती मेथीचे दाणे. 1 चमचा मेथीचे दाणे. मेथीच्या दाण्यामुळे खूप छान चव येते टोमॅटोच्या भाजीला. टोमॅटो असे उभेच चिरायचे आणि कांदा पण भाजीसाठी असा उभा चिरायचा आहे आपल्याला. आता एखादी हिरवी मिरची आणि हा उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदाच जर भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे असे रोजच्या वापरातल्या अगदी छोट्या छोट्या टिप्स सकट तुम्हाला या सहज भाज्या बनवता येतील. कांदा जास्त करपवायचा नाही आहे, अगदी थोडा गुलाबी होईपर्यंत शिजवायचे, कारण त्या कांद्याच्या पाण्यातच आपण भाजी शिजवणार आहोत. आता मी इथे 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे धणे जिरे पावडर. उन्हाळ्यात धणे जिरे पावडरचा जास्त उपयोग करायचा आहे आणि किंचित गरम मसाला. गॅस बारीकच ठेवायचे. याच्यावर हे आपण हे कच्चे टोमॅटो टाकायचे. एक टोमॅटो माझा लाल झाला होता, 2-3 दिवस भाजी तशीच राहिली होती बनवायची. मसाला चांगला एकजीव झाल्यानंतर त्याच्यातच आपल्याला मीठ टाकायचं आहे.
मीठ टाकून परत एकदा चांगलं मिक्स करून अगदी 2 चमचे पाणी याच्यात टाकून ही वाफेवर आपल्याला शिजत ठेवायची आहे, झाकण ठेवून. ती 10 मिनटं अशीच बंद गॅसवर शिजत ठेवायची. 10 मिनटं झालेली आहे. आता आपण चेक करूया. बघा, टोमॅटो मस्त नरम झालेले आहेत. बघा अगदी. आता याच्यात आपण एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि ओलं खोबरं. आणि परत 2 ते 3 मिनटं अशीच आपल्याला भाजी वाफेवर ठेवायची आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि राजीज होममेडला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.